काय आणलंय दिदू बाळा?
पार्सल आलंय तुमचं.
काय ह्या पार्सलला तर मला लय येड्यावानी केलंय बाबा.
झाड मागवलंय तुम्हीच कुठल्या तर, आप मलाच माहित नाही कुठलं आहे ते.
काय नाव नाही का त्याचं?
कामिनी प्लांट आहे.
कामिनी प्लॅन्ट. छान वाटलं म्हणून, जे आपल्या इथं मिळत नाही ती ऑनलाईन मिळते ती म्हणून घ्यायची ग. छान वाटते ती जरा ठेवली म्हणजे, लावली म्हणजे कुंडीने.
हम्म. चांगली पण येते ती ऑनलाईन.
आणि मस्त पण आहे ती बरं का. आपल्याला एवढं वाटत नव्हतं चांगली येते ती झाडं म्हणून, पण मस्त येते ती आणि बजेटमध्ये पण आहे ती. असं घ्यायचं म्हणलं तर ती पॅकिंग देत असते ती, कारण की त्याला हे असतंय कसं बी दिल्यावर शेंड असं तुटतेलं ना, त्याची नाजूक पा असते ती झाडं ती.
लईच पॅकिंग आहे.
दमानी काठ ब्लेड लागल.
लागलं मला ब्लेड.
लागलं का? दमानी काढ म्हणलंय ना. अपेक्षापेक्षा छान झाडं येते ती बरं का.
किती भारी.
असू दे छोटं पण त्याचंच मोठं होतंय बरं का.
किती भारी आहे म्हणलं असं.
हां, आणि का नाही तेवढ्याच झाडाचं परत मी तुम्हाला मोठं व्हिडिओ पण दाखवणार आहे बरं का. म्हणजे मोठी झाडं दाखवली दाखवणार आहे परत. आता केवढी होती आणि परत केवढी होती ती ती सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. पुढं बघत राहावा आणि तुम्हाला पाहिजे असली तरी पण मागवा. लिंक
लईच भारी दिसतंय हे झाड.
तिला त्याला कुंडी नाही वाटतं, त्याला पिशवीतच आहे असं.
हम्म.
मस्त आहे बरं का, मोठं होतंय डेरेदार, छान आहे बरं का झाड ती, पण मोठं होणार आहे ती आणखीन, लय छोटंसं रोप आहे.
तुम्हाला पण तुमच्या घरात पाहिजे असेल तर मी वरती लिंक देणारच आहे, घेऊ शकता.
हां, तरी तुम्ही पण घेऊ शकता.
छान वाटतंय पण.
छान आहे बरं का, मस्तच आहे एकदम आणि प्रसन्न आहे बरं का झाड.
छोटी छोटी पानं आहे ते.
बघितल्यावर पण त्याला एकदम भारी वाटतंय. तर तुम्हाला मागवायचं असलं तर माहीतच आहे तुम्हाला, वर लिंक देते आमचं दिदोबाळ. तर चला.